हाय फ्रेंड्स, तर आज मला चार केकच्या ऑर्डर होत्या आणि दोन केक एक एक किलोचे होते आणि दोन केक अर्धा अर्धा किलोचे होते. आणि विशेष म्हणजे एक मला गोष्ट सांगायची आहे की चारीच्या चारी केक हे दिनू दादा अशा नावाने होते आणि जो चौथा केक आहे डी मी टाकलेलं होतं त्यावर, तर तो त्यांच्या मिसेसनं घरी सांगितला होता. तर असे टोटल चार केक त्यांच्या साठी स्पेशल बनवले होते त्यांच्या मित्रांनी. आणि एक किलोचा जो होता केक तो एक चॉकलेट फ्लेवरचा, एक रोज फ्लेवरचा आणि अर्धा किलोमध्ये जे होते ते एक चॉकलेट फ्लेवर आणि दुसरा होता तो स्ट्रॉबेरी फ्लेवर. आणि मी उत्तम अशा प्रकारे सजावट करून घेतलेली आहे आणि वर हॅपी बर्थडेचं टॅगही लावलेलं आहे, नाव टाकून घेतलेले आहेत. आणि विशेष म्हणजे आता तुम्हाला सांगायचं आहे की माझे फायनल लुक केकचे कसे झाले आहेत आणि तुम्हाला केकच्या डिझाईन कशा वाटल्या तेही कॉमेंट करायला विसरू नका. आणि नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत रोज मिनी व्लॉग बनवणार आहे. आणि जर तुम्हाला काही नवीन सुचलं तर ते मला सांगा, मी तशा पद्धतीनं बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि हो, फायनल लुक तुम्ही आता बघू शकतात, तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करून सांगायला विसरू नका. एक, दोन, तीन, चार असे चार प्रकारचे केक एकाच व्यक्तीसाठी बनलेले होते. मला सुद्धा खूप आनंद वाटत होता. So thank you.